तुला म्हणलं होतं मी ना, म्हणलं होतं ना तिले चान्स नको देऊ म्हणून बोलायचं आईले. हा बोलायचा चान्स नको देऊ म्हटलं ना तुले. तिले जाऊ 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 विचारतो तू काय करू काय करू काय करू. तुझं घर नाही होय का तू? मला समजतच नाही का तुझं आलं? हा म्हणजे तू घर समजतं का नाही समजत हे वालं तुझं आलं? नवरा मी, माझ्या आई बाबा, माझ्या बहिणी, तू स्वतः म्हणजे तुझ्या परिवार समजत नाही का राणे? इकडं पाय, मायाकडं पाय, मायाकडं पाय, खाली मुंडकं टाकू नको, मायाकडं पाय, इकडं इकडं पाहून मायाकडं पाहून बोल.
काय म्हणता?
काय म्हणता नाही, काय म्हणताचं काय काय म्हणताचं? हा बाकीचे आई कामाला लागते तिच्यावाले जे आहे ते तिथं करते बिचारीचं काय करायचं काय नाही तर तिने बरोबर समजते. तुले काऊन नाही समजत घरातले कामं? हा करतो तू, त्या करण्याला काही हे नाही आहे, करतो तू, पण जीवावर आल्यासारखं सांग का मी बरोबर आहे, आई तुला सांग का मी म्हणते ना ते बरोबर आहे. आपलं पटापट जायचं पटापट करायचं, तुले कधी समजत? आता काही नवीन नाही राहिली ना तू, झालं ना? हा तुले झाले ना हे दीड वर्ष होऊन राहिलं ना आता तुले दीड वर्ष व्हाले. घरातल्या वस्तू कुठं आहे का आहे सर्व तर माहित आहे तुले, सर्वच समजते. मग आपलं जायचं तिच्या बोलण्याची वाट कायली पाहिजे आईच्या. हा तुले रोज आवाज देते, रोज आवाज देते ते. हा म्हणजे ते कोण होय बा तुले रोज आवाज देते? तुझ्या घर नाही होय का? हा तुझ्या घर नाही होय? हा आम्ही कोण होय तुला? मी नवरा होय, बाकीचे कोण होय तुला? नातेवाईकच होय ना? हा घरच होय ना तुला?
तुम्हाला ना मी काही बी केलं ना सागरजी तरी पटत नाही तुम्हाला, माहित आहे का? आतापर्यंत तुमच्या मायबापाले घरच्या नाही पटे, आता तुम्हाला नाही पटत. हर कोणत्या ना कोणत्या कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून तुम्ही का नाही बोलत राहता आणि तुमची आई बी बोलत राहते. थोडासा उशीर झाला का नाही झाला, थोडासा रूम मधून बाहेर गेली मी, हा उशिरा गेली तर त्याच्यात किती मोठं हे करून राहिले तुम्ही, रामायण घडवून राहिले.
भांडण नका करू बापा. काय रे रोज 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 डिंग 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 काय रे बापा तुमचं काही समजत नाही बापा मले. हा समजाले निसते भांडणं निसते भांडणं बापा. हा लव्ह मॅरेज केलं ना रे तुम्ही, तुमच्या मतानं केलं ना बापा, काहून असे भांडता रे?
रूम मधून निघाली नाही ना त्याच्यासाठी भांडून राहिले. लवकर स्वयंपाक काऊन नाही करत ना, आईनं सांगितलं तसं काऊन नाही करत असे म्हणून राहिले ते, बाकी काही नाही.
जाऊ दे ना रे सागर, जाऊ दे ना, जे झालं ते झालं. आता तिच्या लक्षात आलं ना, आता उद्यापासून येत जा तू. हा माय बोलण्याचं काम नको ठेवत जाऊ, तुझे घर होय. हा काय आहे काय नाही आहे, काय लागते काय नाही लागत करत जा. हा अच्छा पोरीचा हिरस काय नाही करतो मायावाल्या संधीचा संधीचा हिरस करायला. अरे असं ते लग्ना जोगती, पण आपल्या घरी राहणंच किती दिवस आता ते. हा माय बापाच्या घरी सुख नाही घेत तर काय करत? हा त्या माय बापाच्या घरी तुला सुख नाही घेतलं का हो राणे? हा त्या माय बापाच्या घरी तू कामच करत होती का अशी? तू आई कमी काम नाही करे का? त्या पोरीच्या मागं काऊन लागतं तू? हा माय पोरीच्या बदली हाव ना मी करायले, हा करतो ना मी. हा पण तू तिले काऊन म्हणता? हा थोड्या थोड्या गोष्टीवरून तिले म्हणत राहतं.
आमाय आई, मी कधी काही म्हणलं जी संध्या ताईले? काहीच नाही म्हणलं जी. हा त्या करतही नाही तरी मी काहीच नाही म्हणलं ना त्याईले. हा तुम्ही काहून अशा म्हणता?
तोंडाला तोंड देत ना बिचारे तू राणे, तोंडाला तोंड देत ना कोणाले. आ मग आणि तिनं एकच शब्द म्हणला तुझे का भाऊ येते स्वयंपाक करायला, किती बोलली तू तिले? हा ननद होय ना ते तुझीवाली.
आई काही नाही, मी तिले तेच समजावून राहिलो. तू काय आली अंदर, काय आली? अ, तू बस ना तू आल्या रूम मध्ये जाऊन, मी समजावतो ना तिले. तू काय आली अंदर?
काय आली म्हणजे त्या बापस म्हणे मले जाऊन पाय मले यायचं वालं काय होय तर चालू आहे तर, हा जाऊन पाय म्हणे असं म्हणे त्या बाप, म्हणून मी आली.
काय झालं आमचं वाला काही नाही, मग आणि तुमच्या झाली ना कटकटी, तर तेच होय समजावून सांगू राहिलो तिले, समजावून सांगाले. आणि संधीले म्हण सांग थोडीशी दोन शब्द समजावून. मोठी आहे ते किती काही नाही म्हणलं तर काय तिले टोमणे मारायचे. अ, दादा येते म्हणते स्वयंपाक करायला, मला कधी पाहिलं का तिनं? हा का तू ना पाहिलं आई, मी कधी करतो काय?
अरे घुबड तोंड्या, ते काय एवढी समजदार आहे का रे? आज समजदार झाले आपली काही बडबड बडबड करते. इले समजायला पाहिजे ना, हा इले समजायला नाही पाहिजे का? आता तू बोलली मी आ तर तू मग मलाच म्हणशील हा अनुभव पोरगी आहे नाही, पहिलं झाला हिचं, आता दुसरं त्यासोबत झालं, मग इले समजायला पाहिजे का? तिथं तोंडाला तोंड कायले लागते हे वाली? हा तिथं काय एवढं समज आहे त्यावाल्या पोट्टीले? हा अजून कॉलेजच करू राहिली, तिला एवढी समज आहे का? आपण मनावर घ्यायच्याच कायले तिच्या गोष्टी.
बरं जाऊ दे, तू जाय जाय, मी सांगतो समजावून सांगतो मी तिले, जाय जाय राणीले.
बरं करते हा सागर, बरं करते, असंच पाहिजे इले चांगलं बोल म्हणा चांगला, काय म्हणा तिची सटक चांगली. हा ऐकतच नाही ऐकतच नाही. हा याले त्याले याले त्याले याले त्याले ओरा परब, हा सासूले ओरा परब करते, नवऱ्याले ओरा परब करते, एक शब्द खाली जाऊ देत नाही, एक शब्द खाली जाऊ द्याले. हा पहिले नाही होते, पहिले चुपचाप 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 आहे, आणि आता बघ डोक्यावर बसल्यासारखीच करते, काय म्हणते ना काय नाही तर पो- पोट्ट्यानं होई ना जास्त लाडावून ठेवली, हा डोक्यावर लाडावून ठेवाले. हा काढ म्हणा चांगला धरून इले, पुन्हा करणारच नाही अशी तोंडाल तोंड तोंडाल तोंड.
आणि तू आम्हाला परिवार समजत नाही का तुझ्यावाला? हा ते म्हणणं काय आहे मला एकदाच सांगून दे बा. हा म्हणजे मग मला काहीतरी हे करायला बरं होते. त्या मनात काय आहे का नाही, तू काहून अशी वागतं काय आहे, काही समजतच नाही ना. तुला राहत नाही का माझ्यासोबत, मला ते सांग बा. हा रोज तुला बोलावल्याशिवाय जात नाही, रोज तू का नाही जेव्हा ते करते नागपूर मुरगाट, तुला काम करतं तू काम असं नाही करतं, मला दिसते काम करताना. हा काम गिम करतं पण तसं म्हणजे एकदम याच्यावानी म्हणजे ना, जसं काही त्यावर लय बर्डन असल्यासारखी करतं. इनमीन आपण आहेस किती, आई बाबा मी तू चारच जण आहे ना, आणि एक संधी आहे, संधी आता संधीचं काय तिले आता लगेच सकलून देतं काय? हा कशाला देऊ का तिले? आता ही एकटी पोरगी तुझ्यावर जड होऊन राहिली का आता?
मला राहायचं नाही आहे, मी नाही राहत, मला नाही राहायचं आहे, मला मला अलग राहायचं आहे. तुम्ही अलग राहता का माझ्यासोबत? मला मला नाही राहायचं आहे इथं, मला नाही राहायचं आहे.
हा तुला अलग राहायचं आहे म्हणजे याच्यासाठी नाटकं चालू आहे का तुझ्या अलग राहायसाठी? म्हणून तू जाणून बसून करून राहिली वाटते आहे ना, म्हणून जाणून म्हणजे आई बोलली पाहिजे तुले, बाकीचे अं, तुले बोलले पाहिजे आणि मग झगडे झाले पाहिजे आणि म्हणून मग हे असं करायचं आहे ना. हा याच्यासाठी अलग राहायसाठी नाटकं आहे का हे तू हे?
तसं नाही, तसं नाही, पण माय मन नाही लागत इथं, मी नाही राहत इथं, माय मन नाही लागत.
ठीक आहे, मी अलग राहत नाही, तुला आता क्लिअर सांगतो. मी माय माय बापाला सोडून राहत नाही. अं, मी काही तुले तुझ्यासोबत राहून माय माय बापाला काय फाशी देऊ का मी? फाशी द्याले त्यानं लाईनाचं मोठं केलं मी मले, आणि मी काय करू? हा त्याला सोडून देऊ आणि त्यासोबत वेगळं राहू. तुले का नाही त्या मायबापाच्या घरी जात असेल तर जाय, राहत असेल तर राय, काय करायचं आहे तुले कर, पण मी त्यांनी अलग राहत नाही. माय मायबापाला सोडत नाही मी, माझ्या बहिणीची जिम्मेदारी आहे मायावर, मी त्याला सोडत नाही. तुला काय करायचं आहे कर. बहीण माय बिन तर हिचं तर वेगळंच चालू आहे. बहीण माय बिन तर मी म्हटलं हिले आई बोलते म्हणून हे हे अशी करत असेल म्हटलं. हा हिचं तर वेगळंच चालू आहे. नाही नाही या आता मी सहन नाही करणार. आता तिले हिच्या मायबापाले अं, बोलवणार आहे, नाही तर मी इले घेऊन जातो. हे मला बिलकुल पटलं नाही राणीचं. राणीले मी वेगळी समजत होतो. हा वेगळी पोरगी आहे बा, चांगली पोरगी आहे हे, पण तशी नाही आहे. हे लय अलग आहे, अलग पोरगी आहे हे.
नाही ऐकते आता माया म्हणताना, नाहीच ऐकते. मायलेन बापाला सोडतच नाही म्हणते. आता मी काय करू? जाऊ तर कुठं जाऊ? आई बापाच्या घरी नाही जाऊ शकत. हा तिथं दुसऱ्यांदा गेले तर सर्व मला नाव बोटं ठेवण. काय करू मी? अलगही राहत नाही म्हणते. आणि माझी सासू सागरजीच्या समोर चांगली बोलते आणि सागरजी नसल्यावर टोमणे मारते. दोघे मायले की टोमणे मारायला निसत्या, असं तसं असं तसं करू करू. आणि स्वतःचं नावही नाही येऊ देत. मीच वाईट दिसतो त्याले सागरजीले. याच्या बहिणी याच्या वाल्या आई नाही दिसत काहीच.
आओ निर्मलाबाई, अ निर्मलाबाई, निर्मलाबाई कुठं गेले हो बापा ह्या निर्मलाबाई? अहो इकडे दे बाहेर. काय झालं जी काकू? अहो बाई रोशनी, तुझी सासू कुठं गेली हो? हा तुझी सासू कुठं गेली? आवाज दे बरं त्या सासूले, दे बरं बाई पटकन आवाज दे बरं. हाय हाय आई तिकडं मांग बसलेले आहे, थांबा आवाज देतो. आई आई ते इकडे या बरं, या काकू काकू आले, इकडे या लवकर. आई आली हो बाई, आली आली. माय कौसुबाई आल्या का? काय झालं कौसुबाई? ये ना, बस ना बस ना. तुम्ही कामाला गेले होते खरं ना? त्या बाबांच्या वावरात सौजन्याला कामाला गेले होते ना तुम्ही? गेली होती कामाला, गेली होती ना, गेली नव्हती तर काय? आली बापा कामावरून. आजी इथे अंता चालली ना आ तुमच्या बहिणीच्या घरी भांडाले. आताच मी जाऊन राहिली होती का नाही, तर तर ती गेली बाई घ- इथं आपल्या अं, आपल्या बबिताच्या घरी. तिने या टाकला अंगणात तिच्यावाल्या आणि तर तर गेली तुमच्या बहिणीच्या घरी भांडाले. हा मला वाटलंच तसं. पा गंगीन लावलीची चुगलीची, गंगीन लावली चुगली. हा हे बाई मोठी बदमासायची अंती नालायकवानाची. हा ती तिले त्या दिवशीच आपण समजावून सांगा लागत होतं का, सांगू नको बाई, तिनं सर्व गोष्टी ऐकल्या होत्या. चला बरं चला बरं जाऊ. अगं मारण गिरण तिले आपल्या बबी तिले. चला बरं चला बरं. रोशनी, मी का नाही बबिताच्या घरी जाऊन येतो, तू घरी राहायचो हा, बाईले पाहिजो हा, बरोबर येऊ नको तिकडं हा, जातो मी. काय झालं जी आई, काय झालं? काही नाही झालं, तू बाईले पाहिजे फक्त, काही नाही झालं. चला बरं. अगं मारण गिरण आणि तिले बदमाश आहे बरं. चला म्हणते येऊ नको म्हणते, घरीच राह म्हणते. हा बाईले पाहिजे म्हणते, बहिणीचं वय तर सांगत नाही माई सासू, हा लपून ठेवते बहिणीचं वय राहिले. मारण नाही तर काय करा माराले? हा मला सांगितलं ना आईनं. हा काय म्हणलं बबिता मावशीनं, तर बबिता मावशीनं मारण नाही तर काय अंता मामी, बरोबर आहे अंता मामीचं. बस हेकड आहे हेकडवानाची, हेकड राहिले म्हणून तर मी बोलणं सोडून दिलं. नुसती हेकडल्यासारखी बोलते सून होय म्हणून काय झालं? माई काही इज्जत आहेच नाही. हा काय ताई, आई नाही का आपल्यावर सासूबाई? त्या अशा म्हणजे ना चिडचिड नाही करत असं नाही वाटत का तुम्हाला? नाही तर मलाच म्हणान बाप्पा नवीन आली ना काय लावून राहिली हा. <laughs> तुम्ही तर हे, जास्तच अं, म्हणजे तुमचं न आईचं जास्त झमकते वाटते आहे का नाही? जास्त बोलत नसता का तुम्ही आईसोबत? हा <laughs> नाही हो <laughs> जमकत नाही असं कसं काही नाही आहे, चांगले आहे त्यावाल्या, चांगले गिंगले आहे. हा आता तुला तर माहित आहे सासूची दात कशी राहते, तर एवढं थोडी नाही आपण लक्ष नाही द्यायचं, आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आणि काय एवढं लक्ष नाही द्यायचं. म्हातारा माणूस होय, कधी सोडून नाही द्यावं लागते, कधी बोलायला लागते, कधी सोडायला लागते, काना डोळ्या काना डोळ्या करा लागते येता.
हो ते तर आहेच म्हणा, पण अं, तुमच्यासोबत बरोबर नाही बोलत आई आहे का नाही? हो आता कसं थोड्या थोड्या गोष्टींवर आपल्याला लक्ष देता नाही येत, भांडणं होते घरात रोज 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 काही नाही काही काही नाही काही उली उली गोष्टीकडे लक्ष दिलं ना भांडणं केलं तर जमन का आपल्याला श्वेता? मग आता हाय त्या थोड्याफार हाय, आपल्याला लक्ष नाही देत आहेत, सोडून द्या लागते. काय करतं मग, त्याच्यासोबत झगडे मग नवऱ्यासोबत झगडे आणि बिनफालतू मग काय ले एवढं करायचं आहे का नाही? त्याच्यापेक्षा आपण ऐकायचं सोडून द्यायचं, ऐकायचं सोडून द्यायचं, जिथं बोलायचं तिथं बोलायचं. अशा ना का नाही मग आपल्याला जगणं मुश्किल होऊन जाईल आहे का नाही? रोज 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 जर असं भांडणं केले तर आहे का नाही <laughs> जगणं मुश्किल नाही होईल का? आपल्या डोक्याला ताण कुठं देत बसतं सांग. का बरं तुमच्या स्वभावात फरकच आहे पण किती काही नाही म्हटलं तर. आता वहिनी नाही वली, राणी वहिनी ह्याच गावातली होई का नाही? हा अन त्या अं, कसं आईले बोलत राहते, दादाले उली उली गोष्ट सांगते, उली उली सांगत जाते दादाजवळ. हा आता तुमच्यासारख्या अशा जर वागल्या तर घरात भांडणं होत नाही आहे का नाही? हा पण आमच्या घरी ना असंच चालू राहते. हा तिकडे बी काय करता मग वहिनी नाही का अं, उली उली गोष्ट दादाजवळ सांगते, सागर दादाजवळ. मायाई आहे म्हणा, माई तापटच आहे थोडीशी, मी म्हणत नाही माई चांगली आहे बा म्हणून, म्हणजे हाय तिचा स्वभाव असा कडक आहे थोडासा. हा पण मग कसं अं, वहिनी कशी राणी वहिनी ना थोड्या थोड्या गोष्टी लय वाढवते आणि उली उली दादाजवळ सांगते आणि त्याच्याकडून सहन नाही होत, बोलत नाही त्या, पण मग कसं इकडं मग आग लावून देते दादाजवळ, मग अशा आहे त्यावाल्या. माय बाई हो का हो? मला माहीतच नव्हतं राणी अशी वागते म्हणून. हा अहो आमच्या गावातल्या सर्व बाया तिला चांगलं समजते, मस्त पोरगी आहे म्हणते. नाही ते पोरगी बी चांगली आहे म्हणा, पण मग आता तू सांगू राहिली तर काय सांगू बाई. हा अहो छाये, अहो तिकडं म, भांडण चालू आहे ना वा. आ त्या वाल्या बबिता चन त्या अंताचं भांडण चालू आहे ना, तुम्हाला आवाज नाही येऊन राहिले का हो एवढे? हा राणीच्या मायचं भांडण चालू आहे तर. अमाय गंगा काकू तुम्हाला कसं माहिती? अहो आवाज येऊन राहिला ना, एवढा आवाज येऊन राहिला तर ऐकू नाही येत काय हो तुम्हाला? दोघीले बी हल्लच बाहेर आहे हो या पोरी तर, ऐकूही नाही येत बाई एवढ्या जोरा जोरात कल्ला येऊन राहिला तरी. वहिनीच्या आईचं भांडण, अं, वहिनीच्या आईचं भांडण आहे म्हणते ना तेव्हा ते. अहो इथं काही नाही काही चालूच राहते, काही ना काही चालू राहते रोजच्या रोज इकडं काही नाही काही चालूच राहते बिचारे. आता तू नवीन नवीन आहे ना, तुला काही माहित नाही, धीरे धीरे सर्व समजून तुले. चल येऊ पाहून, तेवढाच टाइमपास होते आपलावाला. चल बरं भांडण पाहून येऊ चल. चला बरं चला मग, चला वहिनीची आई कशी भांडते तर माहित पडते, चला बरं.
अय छाये छाये, अहो कुठं चालली बा तिला घेऊन वा? हो शेताला घेऊन कुठं चालली बा? हा एवढा घाई घाई?
बाई दिला आवाज आपल्याला. हा आपल्याला दिला, आता जाऊ देते का नाही जाऊ देत काय माहिती बाई बुडी. येतो येतो थोड्या वेळाने येतो. हे इकडं नाही का आपल्या रा- अंता मामीचं आणि त्या बबिता काकूचं भांडण चालू आहे म्हणते, काय होईन काय नाही तर. आता हे गंगा काकू धावत धावत गेले पारे, येतो म्हटलं तिकडून पाहून येतो ना, थांबा येतो, मग लागतं स्वयंपाकाला, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला खायला भेटते बरोबर.
काय नालायक कोणाची कशी बोलते मध्ये, बरोबर खायला भेटते म्हणते. हा नाही तर हिनं बनवला नाही स्वयंपाक तर मला खायलाच भेटणार नाही. मला काय हात नाही का हो? हा कराले. अहो तुम्ही दोघी कुठं चालल्या म्हटलं, आणि काही गरज आहे का ते भांडण भांडण पाहायची? हा भांडणवाले पाहायची, मग तिकडं ऐकत जा न घरी मग सासूला तशीच बोलत जा, ऐकू ऐकू अशी झाली मग ऐकू ऐकू बोलू बोलू मले.
राहू द्या ताई, जाऊच नाही आपण, राहू द्या. <laughs> आई पा कसं बोलून राहिले तुम्हाला, राहू द्या. झोंबली नाव गोष्ट चांगली म्हणून होय. आजी तसं नाही, तसं नाही म्हणलं मी तुम्हाला, म्हटलं येतो थोडंसं पाहून बा. आ तुमच्यासोबत काय भांडण करू मी त्याचं पाहून मी आणखीच हम्म, बोलणार आहे. तुम्हीच तर म्हणता यवतमाळची होय यवतमाळची होय म्हणून. आ आ, काय रे मध्ये बोलणं शिका लागते लोकांचं. आ तुमच्यापासूनच शिकली मी. जाऊ द्या, इथं काय भांडण करू का तुमचं, मला त्याचं भांडण पाहू द्या. चाल चाल बरं. आई पा कशी पाहून राहिली आई. आई पा, हा, तू लक्ष नको देऊ बरं. हा मांग मांग नको पाहू. हा चल समोर चल, नाही तर अजून आवाज दे ना आपल्याला.
नाही साय का जिद्देलवानाची. हा गेली ते पोरीले घेऊन, तिले शिकवते आणि तिले करते आपल्यासारखंच कराले. नालायक बदमास. थांब तू यावल्या त्या माय पोराला येऊ दे, सांगतो मग कसं राहते. आज तुले झोडपेच मारायला पाहिजे लावतो चांगली. हा लय माजून गेली तू. हा मले उलू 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 करून चालली गेली तिकडं. हा येतो येतो करून.
मैं इश्क उसका वो आशिकी है मेरी, वो लड़की नहीं जिंदगी है मेरी, वो लड़की नहीं जिंदगी है मेरी. ला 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 ला.
अगं तुमची आई भांडणारी गेली तिकडं आणि तुम्ही इकडं गाणे म्हणून राहिले. हा सूरजजी, सूरजजी.
हा आई कुठे भांडायला गेली बा? काही सांगू राहिली बाहेर. आई भांडते तरी का कोणासोबत?
ए, बबिता मावशीचं भांडण चालू आहे त्या अंता मामी सोबत, तर तिकडं गेला आई. हा तर आता त्याच्या दोघीचं चालू असल्यावर आई काही चुपचाप राहणार आहे का? म्हणून तर सांगू राहिली तुम्हाला. आई म्हणे मला येऊ नको, म्हणून म्हटलं तुम्हाला जा बा, थोडस पहा काय आहे त्याचं तर.
बबिता मावशी अंता मामीचं काऊन भांडण चालू आहे यायचं? काय झालं त्याचं?
जाऊ दे, मला काय माहित काय झालं काय नाही तर. तुमची मावशी तशी एकडाच आहे, एकड राहिले जाऊन पान तेव्हा समजत ना तुम्हाला. जा ना पाय ना थोडस.
का बहीण मामी तर नवीनच ऐकून राहिलो. हा मावशी तर सहसा करून कोणासोबत भांडत तर नाही. हा आज कसं काय? थांब बरं जाऊन पाहतो, थांब.